बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील पंचायत समिती मतदारसंघातून राहुल लोखंडे निवडणूक लढविणार. बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील बिळूर पंचायत समिती मतदारसंघ हा सर्वसाधारण पुरुषासाठी खुला आहे. या मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून खिलारवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य व युवा नेतृत्व असलेले राहुल बाळासू लोखंडे यांनी बिळूर पंचायत समिती मतदारसंघातून उमेदवारी लढवावी अशी मागणी अनेक युवक कार्यकर्त्यातून होत आहे. बिळूर पंचायत समिती मतदारसंघात युवा नेतृत्व राहुल लोखंडे यांचे नाव सध्या आघाडीवर आहे. त्यांनी मागील काळात सामाजिक व धार्मिक कार्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. तसेच युवक वर्गात मोठे प्राबल्य आहे. जतचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत व नाना शिंदे यांचे कट्टर समर्थक आहेत. त्यांनी बिळूर व खिलारवाडी परिसरात मोफत आरोग्य तपासणी केलेली आहे. यावेळी कुठल्याही परिस्थितीत बिळूर पंचायत समिती मतदारसंघात पक्षाकडून तिकीट मिळो अथवा न मिळो, ते मैदानात उतरणार अशी त्यांच्या कार्यकर्त्याची भावना आहे. बिळूर पंचायत समिती गणात वज्रवाड, एकुंडी, साळमळगेवाडी, खिलारवाडी या गावात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. त्यामुळे बिळूर पंचायत समितीच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून त्यांना उमेदवारी देऊन निवडणूक लढवावी अशी मागणी चंद्रकांत लोखंडे, गुरुबसू सोलनकर, धोंडीराम सोलनकर, नंदू शेजूळ, कोंडिबा लोखंडे, निंगाप्पा बिराजदार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी जोरदार मागणी केली आहे. संजय कोटगोंड, टी व्ही वन मराठीसह बिळूर.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.